नमस्कार, मी नगरसेवक रमेश लाढाणे, प्रभाग क्रमांक 8मध्ये नगरसेवक म्हणून काम केले. माजी मंत्री बबनदादा पाचपुते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रभाग क्रमांक 8मध्ये कामं केले. त्यामध्ये मला दादांनी भरपूर निधी दिला. त्यापैकी मी कामं केले. काही कामे चालू आहेत, काही कामे पेंडिंग आहेत, काही कामे आत्ता चालू होणार आहेत. काही कामे झाले. त्यापैकी विळू रोड ते दातीर वस्ती डांबरीकरण करणे ह्या कामासाठी मला दादांनी 30 लाख रुपये निधी दिला. त्यानंतर पुढे शेळके वस्ती, वेळू रोड ते शेळके वस्ती, तिथे मला दादांनी 10 लाख रुपये निधी दिला. ते काम मी पूर्ण केले. त्यानंतर पुढे वेळू रोड ते पारे वस्ती ह्या रोडसाठी मला दादांनी 35 लाख रुपये निधी दिला. ते काम मी पूर्ण केले. त्यानंतर स्टेशन रोड शेंडगेवाडी अंतर्गत PVM block बसवणे यासाठी मला दादांनी 15 लाख रुपये दिले. ते काम करत असताना तिथल्या लोकांच्या जागेच्या काही समस्या होत्या. त्या समस्येमुळे तिथले काही कामे मला करता आले नाही. तरी मी काष्टी रोड ते शेंडगेवाडी हा एक ब्लॉक पूर्ण केला. तसेच स्टेशन रोड ते काष्टी रोड कॅनलचा हा रोड आहे, त्या लोकांना जाण्यासाठी भरपूर समस्या होत्या. तिथे मी खडीकरणाचे काम पूर्ण केले. तसेच पुढे काष्टी रोड सातवस्ती अंतर्गत दादांनी मला 50 लाख रुपये निधी दिला. ते कामे मी करत असताना तिथले 5 कामे मी कॉन्क्रीट करण्याचे 5 कामे पूर्ण केले. 6 कामे आत्ता पेंडिंग आहेत. ते काम 8-15 दिवसात आत्ता चालू होते. तसेच काष्टी रोड ते शिदनकर वस्ती ह्या रोडसाठी मला दादांनी 50 लाख रुपये निधी दिला. ते काम मी पूर्ण केले. तसेच काष्टी रोड ते होळकर वस्ती ह्या कामासाठी मला दादांनी 25 लाख रुपये दिले. ते काम मी पूर्ण केले. तसेच पुढे स्टेशन रोड ते हिरडे वस्ती ह्या कामासाठी मला दादांनी 20 लाख रुपये निधी दिला. ते काम मी पूर्ण केले. हिरडे वस्ती ते कोटे वस्ती त्या कामासाठी मला दादांनी 25 लाख रुपये दिले. ते काम पूर्ण झाले. तर स्टेशन रोड ते दळवे वस्ती ह्या कामासाठी मला दादांनी 10 लाख रुपये निधी दिला. मी ते काम पूर्ण केले. पण तिथल्या नागरिकांच्या काही अडचणी होत्या, ती जाणून घेतल्या मी की त्यानंतर त्या लोकांनी मला सांगितले की आम्हाला पुढच्या एका रोडची खूप अडचण आहे, त्या आम्हाला शेतात जाण्यासाठी तिथं रोड नाही आहे आणि आम्हाला जाता येत नाही. त्यामुळे पुढच्या कॅनलवरती मी दादांना सांगून मला दादांनी 35 लाख रुपये निधी दिला आणि ते काम आत्ता पेंडिंग आहे. तिथं मटेरियल पडले, ते काम आत्ताच 8-15 दिवसात काम चालू होईल. तसेच काम करत असताना तसेच खंडोबा मंदिर ते फिल्टर हाऊस ह्या रोडसाठी मला दादांनी निधी दिला. ते काम मी पूर्ण केले. तसेच काम करत असताना बाहुम्या ते रोकडोबा चौक या कामासाठी मला दादांनी निधी दिला, ते काम मी पूर्ण केले. तसेच रोकडोबा चौक ते मेन रोड ह्या कामासाठी मला दादांनी निधी दिला, ते काम मी पूर्ण केले. तसेच काम करत असताना महादेव मंदिर, भैरवनाथ चौक महादेव मंदिर येथे प्रेम ब्लॉक बसवण्याचे काम मी पूर्ण केले. तसेच काम करत असताना भरपूर कामे झाली, काही कामे पेंडिंग आहेत, काही कामे करायची आहेत. भैरवनाथ चौक अंतर्गत सर्व कॉन्क्रीटचे रोड मंजूर आहेत. त्यापैकी आत्ता एक काम आत्ता 8 ते 15 दिवसाच्या आतमध्ये काम चालू होईल. म्हणजे मेन रोड ते हिरडे डॉक्टर हा रोड आत्ता 15 दिवसाच्या आतमध्ये काम चालू होईल. लोकांच्या लाईटीच्या समस्या खूप होत्या, त्यापैकी काम मी वेळू रोड ते पारेवस्ती हे स्ट्रीट लाईटचे काम मी आत्ता पूर्ण केले. तसेच पुढे पारेवस्ती ते जाकते वस्ती ही काम मी आत्ता मंजूर करून आणले आणि शेंडगेवाडी अंतर्गत स्ट्रीट लाईट आत्ता ते काम मी मंजूर करून आणले, ते 15 दिवसाच्या आतमध्ये आता दोन्ही कामं चालू होतील. तसेच काम करत असताना भैरवनाथ चौक अंतर्गत सर्व कामे मंजूर आहेत. वार्ड खूप मोठा होता, त्यापैकी वाड्या वस्त्या वार्डामध्ये खूप होत्या. लोकांच्या उन्हाळ्यामध्ये पाण्याचे प्रश्न खूप गंभीर होता. लोकांना सकाळ सकाळ मला लोकांचे फोन यायचे आणि टँकरची मागणी करायची. मी प्रत्येक वेळेस लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना पाणी कसं पुरवले जाईल या संदर्भात मी उन्हाळ्यात त्यांचं नियोजन केलं आणि लोकांना पाणी मी पुरवलं. तर पाणी पुरवत असताना मी दादांसंदर्भात माझी चर्चा झाली. त्या भागात लोकांना खूप अडचणी आहेत, लोकांना आपण पाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी प्रयत्न केला. आत्ता टाकीचे फिल्टर हाऊस एक टाकीचे काम चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये पाईपलाईनचे काम चालू होईल आणि त्या भागामध्ये शिदनकर असेल, सातव असतील, पारे असतील, वडवकर असतील, होळकर असतील, शेंडगेवाडी अंतर्गत असेल, तिथे आता पाईपलाईनचे काम चालू होईल. आणि काही भागांमध्ये लाईटीचा प्रश्न होता, तर त्या भागांमध्ये दादांनी मला लाईटीच्या संदर्भात सौर दिवे दिले. त्यापैकी मी 60 दिवे त्या भागामध्ये सातव, शिदनकर, पारे, वडोकर त्या भागांमध्ये मी दिवे बसवले आहेत. काही 60 दिवे बसवले आहेत, त्यापैकी 70 दिवे मला अजून बसवायचे आहेत. त्यापैकी ते काम लवकरच काम चालू होईल. निम्म्या भागामध्ये सौर दिवे बसून झाले आहेत. निम्म्या भागामध्ये आता 15 दिवसाच्या आतमध्ये सौर दिव्याचे काम चालू होईल आणि ते सौर दिवे बसले जातील. आमचे मित्र विजय भाऊ शेळी यांनी काल ग्रुपवर एक समस्या मांडली की आमच्या भागामध्ये पाऊस झाला आणि खूप प्रमाणात पाणी साचली, तर नगरसेवकांनी त्या बाबतीमध्ये काय केले? तर त्या बाबतीमध्ये मला विजय भाऊंचा कॉल आला होता. त्या टायमिंगला मी स्वतःहून तिथे जाऊन पाहणी केली. शिवसाहेबांना स्वतः तिथे मी बोलावले आणि तिथे काम करण्याचा प्रयत्न केला, पण काही नागरिकांनी ते काम अडवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे ते काम करण्यात आले नाही. आदरणीय दादांच्या सहकार्याने वार्ड क्रमांक 8मध्ये आम्ही दोन्ही नगरसेवकांनी कामे करण्याचा प्रयत्न केला. तसेच नागरिकांनी आम्हाला खूप सहकार्य केले, त्याबद्दल नागरिकांचे मी खूप खूप आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच कामे करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. तुमचा नगरसेवक रमेश भाऊ लाडाणे. धन्यवाद.